त्यांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेताच प्रत्येक अभिमानाचा ऊर अभिमानाने भरून येतो, अभिमानाने भरून येतो. शिवरायांना वाटे किल्ल्यांशिवाय कसले स्वराज्य, म्हणून किल्ले त्यांनी मोठ्या पराक्रमाने आपल्या ताब्यात घेतले. शिवरायांशी मुकाबला कर शिवरायांचे वाढते वर्चस्व पाहून आदिलशाही हादरली.
वाढते शिवरायांचे वाढते.
बडी साहेबा त्या काळी आदिलशाहीचा कारभार पाहत होती. तिने दरबाराला प्रश्न विचारला, बताओ बताओ कौन लाएगा इस पहाड़ी चूहे को? दरबारा दरबारात शांतता पसरली. शिवरायांशी मुकाबला करण्याचे धाडस कुणीही दाखवेना, कुणीही विडा उचलेना. तेवढ्यात धिप्पाड देहाचा एक सरदार धीमी पावले टाकत दरबारासमोर आला. तुफान ताकदीचा, पोलादही हाताने वाकवू शकणारा अफजल खान गर्वाने तो पुढे आला.
आणि
तो पुढे आला, विडा उचलून म्हणाला, मैं लाऊंगा शिवा को, जिंदा या मुर्दा हो तो एक पहाड़ी चूहा है, मैं उसे ऐसे मसल दूंगा.
अफजल खान.
खान म्हणजे राक्षस, पाळ्यासारखं खान शिवाला मारण्यास निघाल्यावर सर्वजण चिंतेत होते. तेव्हा पंत सरदार म्हणाले, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जंगला जगला पाहिजे. महाराज, तुम्ही आज्ञेत वाचत राहा. आणि पण जिजाऊ म्हणाल्या, हाच हाच तो खान ज्यांनी तुमचे थो ज्यांनी तुमच्या आबासाहेबांना धोक्याने कैद केले होते, आणि हाच तो खान ज्यांनी तुमचे थोरले बंधू शंभूराजे यांचे मुंडके दख्खनच्या युद्धात चेंडूसारखे उडवले होते.
हा खान स्वराज्यात घुसलाय, पण जिवंत स्वराज्यातून बाहेर जाता कामा नये. तेव्हा महाराजांनी ठरवले, शक्तीपेक्षा युक्तीनेच खानाचा पराभव करायचा. अशा या खानाला मारण्याची योजना महाराजांनी आखली आखली. पहिली योजना अशी होती की महाराज खानाला घाबरून पळून गेले, प्रतापगडावर लपले. घनदाट अरण्य असलेल्या प्रतापगडावर जाऊन महाराजांना पकडणे खूप अवघड होते. तेव्हा महाराजांनी खानाला
तेव्हा तेव्हा खानाने.
तेव्हा खानाने महाराजांच्या भेटीचा सांगावा धाडला. अशा या खानाला मारण्याची योजना अशा या प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट ठरली होती. भेटीसाठी मोठा शामियाना उभारला होता. खान शामियान्यात आधीच येऊन बसला होता. गर्विष्ठ मने राजाच्या मूर्तीची स्वप्ने पाहत होता. दोन दिवस महाराज खानाच्या भेटीस आले नाही, भेटीस आले नाही. तेव्हा पंतांनी येऊन सांगितले, खान साहेब, तुमचे नाव घेताच महाराज थरथर कापतात, त्यांना ताप आलाय, त्यांना ताप आलाय, त्यांना ताप आलाय, त्यांना त्यांची तब्येत खराब आहे. ह्या घाबरण्याच्या नाटकामुळे खान गाफील राहिला. राजे तर सावध मने खान आले, दारापाशी आले आणि म्हणाला म्हणाला आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, तुम मुझे शरण आओ, मैं तुम्हें जागीर जाग जाग जागीर दूंगा. तेव्हा महाराजांनी ठरवले, शक्ती पण जिजाऊंनी सांगितलेले श्रीरामाचे वाक्य मनात आले. अपि स्वर्ण मे लंका दमे लक्ष्मण रोजते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. खानाने आपल्या भेटीसाठी दोन्ही हात पसरले. कपटी नजरे पाहत विचार करीत होता, इस शिवाजी को कैसे मारू, इसको गला दबा के मारू, इसको गला दबा के मारू, इसको उठा के पटकू. महाराजांनी खानाला लिंगरी दिले. महाराजांनी खानाचे मस्तक डाव्या बगले दाबले. दुसऱ्या हाताने महाराजांच्या पाठीत खट्ट्यान खुपसली, पण त्यांना काही नाही झाले, कारण की त्यांनी चिलखत घातली होती. महाराजांनी वाघ वाघ नखाचा मारा केला. खान गडबडला. वाघ नखाचा मारा केला, खान गडबडला. तेवढ्यात महाराजांनी आपल्या विचवानी खानाच्या पोटात बिचवा खुपसला. त्याचा कोथळाच बाहेर काढला. खान ओरडायला लागला, दगा दगा, दुश्मन ने मुझे मार डाला, कोई इसे काटो, कोई इसे खत्म करो, कोई इसे मारो. खानाचा सैनिक आला. सय्यद बंडा पाठीमागून वार करणार होता. तलवारीसोबत त्याचा हात तुटून पडला. महाराजांनी मागे वळून पाहिलं तर जीवा महालाने सय्यद बंडाला ठार मारले. म्हणूनच म्हणतात, होता जीवा म्हणून वाचला शिवा. संभाजी कोंढाळकरांनी खानाचे मुंडकेच कापून टाकले. खानाच्या सैनिकांना च्या मन खानाच्या सैनिकांचा मराठ्यांनी धुव्वा उडवला. प्रतापगडावर विजय तोफांचा आवाज जोरात घुमू लागला. बर का मित्रांनो, आपणही शिवाजी महाराजांसारखं शूर व्हायचं. आपल्या भारत येणाऱ्या शत्रूंना घाबरायचं नाही, त्यांच्याशी मुकाबला करायचा. कवी भूषण यांनी म्हटलं आहे, तेज तमा अंस बरा तानाजी कोण सबरा
त्यो.
ते म्लेच्छ बंस बरा शेर शिवराज होय, शेर शिवराज होय. हा इथं प्रसंग या ठिकाणी प्रसंग घडला आहे. हाच तो प्रतापगड. ह्या प्रतापगडाला मी नमस्कार करते. जय भवा जय भवानी, जय शिवाजी.
धन्यवाद.
धन्यवाद.